नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत रोहिणी चौधरी आणि रोहिणीताई नेहमी आपल्याला वेगवेगळे पदार्थ दाखवतात, म्हणजे असे नाविन्यपूर्ण पौष्टिक असे पदार्थ दाखवतात. रोहिणीताई, मला माहित आहे आज सुद्धा कुठला तरी असा पौष्टिक आणि छान असा पदार्थ असणार, वेगळा हटके असणारे पदार्थ, त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे?
नारळ, तुळशीचं बी, पण हे मी भिजवून आणलेलं आहे कारण हे तुळशीचं बी कोरडं आहे आणि हे चार तास नारळाच्या पाण्यात भिजवायचं.
हम्म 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 हम्म
गूळ, वेलची आणि जायफळ. हा नारळ जो आहे ना हा जरा भाजून घ्यायचा. खमंग आठवलं ना?
हम्म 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 खमंग.
हां, कारण काय असतं की हे आळीवाच्या ला ह्याच्याप्रमाणे पदार्थाप्रमाणे हा पदार्थ कच्चाच जर सगळं घालून केला तर त्याची चव तेवढी लागत नाही आणि टिकत नाही.
हम्म हां हां
आणि हे जर खोबरं वगैरे भाजून असा केला तर ते टिकतोही पदार्थ जास्त हा आणि खमंग लागतो.
हम्म हां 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 हां
आणि आपल्याला आता खमंग पदार्थ सगळे खायची सवय झालेली आहे.
खरंच. आता हे किती वेळ म्हणजे आपल्याला अजून परतावं लागणार आहे?
हां, हे चांगला रंग ह्याचा बदलला पाहिजे.
हम्म
हां, आणि ह्या नारळातला जो ओलावा आहे हां तो निघून गेला पाहिजे.
हम्म अच्छा.
अगदी कोरडा झाला पाहिजे नारळ.
हम्म हम्म
हां, तिथपर्यंत हे परतत राहायचं. आता हा झाला खमंग भाजून.
हम्म
हां, आता हा जरा काढायला डिश देतेस का?
हो हो देते.
त्याच्यात काढायचा आणि मग मिक्सरमध्ये थोडा घालायचा, म्हणजे दाताखाली येत नाही.
हम्म हम्म हो. हा थंड करायला लागेल ना आता?
थोडा थंड करायला लागेल.
हम्म किती पाच मिनिटं थांबावं लागेल?
हो हो, भाजल्यामुळे. आणि तोपर्यंत मी इथे तुळशीचं बी जे आहे ना ते परतवून घेते.
हम्म हम्म अच्छा. हम्म
आता जरा परत गॅस लावते,
हम्म
म्हणजे तुळशीचं बी मी भाजून घेते.
हां,
तुम्ही तोपर्यंत जरा हां आहे आहे हे जरा हातानेच हे करावं लागेल कारण गोळा जरा सुटा सुटा करायला हवा.
चमचा ना? अच्छा.
हां, आता बी पण झालेलं आहे, ते आता कशात तरी काढायला हवं.
हम्म हम्म परत दुसरं वेगळं पाहिजे का? का ह्याच्यातच मिक्स करायचंय?
हां हो, ह्याच्यातच मिक्स करायचं, चालेल एका बाजूला काढलं तरी डिशमध्ये त्याच.
अच्छा, नाहीतर ह्याच्यात जरा काढता का?
हो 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 हां हो.
नाहीतर थोडं थंड होऊ द्या, नाहीतर.
आता खोबरं आपलं भाजून वाटून झालेलं आहे, तुळशीच्या बिया परतवून झालेल्या आहेत.
हां. हम्म
आता आपण गूळ पातळ करून घ्यायचे.
अच्छा,
हां
त्याच्यासाठी कढई.
हां, त्याच्यासाठी कढई आता परत ठेवायला हवी साफ केल्यानंतर.
हां.
मग आता तूप वगैरे काही नको आहे ना आपल्याला त्याच्यासाठी?
नाही, ह्याच्यासाठी तूप लागत नाही, कारण नारळालाच तेल सुटत असतं.
अच्छा. हो, करेक्ट.
हां, त्यामुळे तूप अजिबात चालत नाही, म्हणजे नाही लागतच नाही, गरजच वाटत नाही.
हम्म हम्म हम्म. हे गूळ पातळ होईपर्यंत ठेवायचं ना?
हो हो. पातळ झाल्यावर मग त्या दोन्ही गोष्टी ह्यात मिसळायच्या आणि मग घोटून घोटून जरा आटवायचं.
हां. अच्छा.
हं. आता हा गूळ आपला छानपैकी पातळ झालेला आहे.
हो.
हां, आता ह्याच्यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालूया, नारळ आणि तुळशीचं बी.
अच्छा, आता हे गॅसवर असतानाच घालायचं?
हां. हो हो हो.
अच्छा, मी घालते थोडं थोडं.
हां. हं.
घालू सगळं?
हो हो.
हं.
आणि ते तुळशीचं बी पण. आणि आता हे एकत्र करून हे आटवायचं.
अच्छा, ते होतं का लगेच होतं का?
हां, घोटत राहायचं. हां, थोडं ढवळायला लागतं एकजीव होईपर्यंत आणि जरा गोळा होईपर्यंत असं.
हं. हं. तुळशीचं बी पण घातलेलं आहे. वा, असा छानपैकी त्याचा सुगंध येतोय. मस्त.
खमंगपणाचा का
वाह, खमंगपणा म्हणजे
खासियत आहे.
खासियत, खासियत तुमची एक खासियत झालेली आहे असं वाटतंय मला आता.
आता हे मिश्रण जरा घट्ट होऊन म्हणजे एकजीव व्हायला वेळ लागेल आणि गार व्हायला, तर मी घरून करून आणलेला आहे गोळा.
हं. हां. हां हां.
हां, त्याचा आपण पदार्थ बनवूया. हां, हे जरा बाजूला ठेवूया आपण.
अच्छा, चालेल. हां.
जरा मला डिश द्याल का?
हो.
हा असा घट्ट गोळा तयार होतो आणि मग तो पदार्थ झाला असं समजावं. आणि आता मी त्याची पूर्तता करते.
हं. म्हणजे मग <laughs> मी तयार आहेच इथे
खाण्यासाठी. कशासाठी? खाण्यासाठी.
खाण्यासाठी.
<laughs>
<laughs> वा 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 वा. आह, असं जे काय अधीर अधीरता आली आहे ना माझ्याकडे ती मला असं कधी एकदा असं असं वाटतंय.
तोंडात टाकेन.
<laughs> तुम्हाला सुद्धा हा पदार्थ घरी करून बघायचा आहे. त्याचं नाव काय असणार आहे ह्याचा विचार करून ठेवायचा आहे. तो दिसतोय त्याच्यावर जाऊ नका. त्याचं काय नाव असेल ह्याचा छान विचार करून ठेवा. मस्तपैकी तुम्ही फोन करून आम्हाला त्याचं नाव सांगा आणि मस्तपैकी बक्षीस घेऊन जा.
वा, सगळे तयार झालेला आहे आपला पदार्थ हा.
हो.
हम्म. छान. खरंच रोहिणीताई, तुम्ही जे काही एक एक पदार्थ दाखवता ना, मस्तच असतात, सॉलिड असतात. आहा, माझे लाडके काजू. रोहिणीताई सगळं कसं अगदी लक्षात ठेवून आणता, हे प्रेम पाहिजे. मगाशी म्हणाला ना रोहिणीताई, प्रेम ओतून एखादा पदार्थ बनवला की त्याची लज्जत अधिकच जास्त वाढते आणि मग तो अंगाला लागतो.
नक्की नक्की. हो, मग प्रश्नच नाही.
<laughs>
अंगी लागायलाच हवं खाल्लेलं.
हम्म. चला, हा आपला पदार्थ तयार आहे आणि मी तो चाखून बघणार आहे, त्याची चव बघणार आहे. तुम्हाला मगाशी म्हटलं तसं ह्या गालात ह्या गालात एक नाही टाकणं माझी हिंमत नाही होत आहे, कारण मी आत्ता एकच खाऊन बघणार आहे तो छानपैकी. अप्रतिम, मस्त.